तर लाडक्या बहिणींनो, तुमची पण केवायसीच्या नावाखाली फसवणूक होऊ शकते. एका लाडक्या बहिणीने मला Instagramला मेसेज केला, बोलते की Rahul दादा माझी केवायसी झाली आहे. तर मी त्यांना विचारलं की तुम्ही केवायसी कधी केली, तर त्यांनी बोलले की आजच केवायसी केली. परंतु एकतीस डिसेंबर ही केवायसीची शेवटची तारीख होती, जसं की तुम्हाला माहित आहे. त्यानंतर गव्हर्नमेंटने वेबसाईट ओपन नाही केली, म्हणजे केवायसी साठी ओपन नाही केली. तर त्या लाडक्या बहिणीने मला फोटो पाठवला की माझी केवायसी पूर्ण झाली आहे, मी आताच केली, म्हणजे जानेवारी महिन्यात, म्हणजे सतरा जानेवारीला, म्हणजे आजच्या दिवशी केवायसी केलेली आहे, असं तिने मला दाखवलं, फोटोमध्ये होतं. तर त्या स्क्रीनशॉट बघितला तर एक धक्कादायक अशी माहिती होती की त्याच्यामध्ये जी जी माझी लाडकी बहिणीने मला मेसेज केला होता, तिला त्यांचा जो बचत गट होता, बचत गटाची एक अध्यक्ष असते, म्हणजे ग्रुपमध्ये जी अध्यक्ष असते, तिने मेसेज केला होता बचत गटाच्या ग्रुपमध्ये की तुमची मी केवायसी करून देईल, त्यासाठी तुम्ही आधार कार्ड तुमचं पाठवून द्या. तर ह्या माझ्या लाडक्या बहिणीने त्यांना आधार कार्ड पाठवून दिलं. त्यानंतर ती बचत गटाची जी अध्यक्ष होती तिने पन्नास रुपये किंवा शंभर रुपये काही असेल ते घेतले आणि ह्या बहिणीला फक्त एक स्क्रीनशॉट दाखवला, फेक स्क्रीनशॉट होता, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की तुमची लाडक्या बहिणीची केवायसी यशस्वी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. तो एक फेक स्क्रीनशॉट होता, त्याच्यावर वेबसाईटचं नाव पण नव्हतं, काही पण नव्हतं, लाडक्या बहिणीला ओटीपी पण नाही गेला. जी बचत गटाची बाई होती त्यांनी ह्या लाडक्या बहिणींना फसवणूक करून त्यांच्याकडून पन्नास शंभर रुपये घेऊन एक खोटा स्क्रीनशॉट दाखवून सांगितलं की तुमची केवायसी पूर्णपणे झालेली आहे. अशा प्रकारे तुमची पण केवायसीच्या नावाखाली फसवणूक होऊ शकते. तर अशा आमिषला बळी पडू नका, कारण गव्हर्नमेंटची वेबसाईट ओपन झालेली नाही. जर केवायसीची वेबसाईट ओपन झाली अधिकृत तर फ्रीमध्ये केवायसी होते, कोणाला पण एक फुटी कवडी द्यायची गरज नाही. केवायसी कशी करायची ते पण मी व्हिडिओ बनवेल, जेव्हा वेबसाईट ओपन होऊ द्या, परत केवायसीची डेट वाढू द्या, त्यानंतर मी लवकरात लवकर ती व्हिडिओ पण बनवेल. परंतु जर तुम्हाला आता पैसे येत नसतील आणि कोणती पण बाई किंवा कोणता पण पुरुष बोलत असेल की मी तुमची केवायसी करून देतो, त्यानंतर तुम्हाला हप्ते येतील, तर हे सगळं हे सगळं खोटं आहे. तुमची केवायसी आता होऊ शकत नाही, कारण गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट बंद आहे, केवायसीची तारीख संपलेली आहे, बंद आहे. जेव्हा भविष्यात चालू होईल त्याच्या मी व्हिडिओ बनवेल, परंतु आता कोणाला पन्नास शंभर रुपये देऊन केवायसी करू नका, कारण केवायसी साईट बंद आहे. ते तुम्हाला लोक फसवतात, फसवणुकीचे स्क्रीनशॉट तुम्हाला पाठवतात आणि बोलतात की केवायसी झालेली आहे, तुमची केवायसी आता होऊ शकत नाही.